आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असलेल्या श्री साईबाबांच्या मंदिरात कोरोना काळापासून फुलहार शासनाच्या आदेशानं बंद करण्यात आले होते. त्यानंतर श्री साई मंदिर खुले झाले, मात्र फुलहार बंदच होते. हे पूर्ववत सुरू करावे यासाठी शेतकरी तसेच या व्यवसायावर अवलंबून असलेले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हजारो कुटुंबांना याचा फटका बसला होता. औरंगाबाद न्यायालयानं या संदर्भात सुरू केलेल्या हालचालींमुळे शेतकऱ्यांसह व्यावसायिक, बेरोजगार व साईभक्त भाविकांमध्ये काहीसे समाधानाचे वातावरण पसरले असून याचाच आनंद म्हणून शिर्डी नगर परिषदेसमोर माजी नगरसेवक सुरेश आरणे, काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, अमोल बानाईत यांच्या उपस्थितीत या घडामोडींबद्दल आनंद व्यक्त करून आपल्याला लवकरच न्याय मिळेल अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली आहे.
अनेक दिवसापासून म्हणजे कोरोना नंतर जे बाबांना फुलं चालू करायला पाहिजे होते ते झाले नाही. ते झाले नाही म्हणून अनेक शेतकऱ्यांनी त्याच्यात आंदोलनाची भूमिका घेतली, अनेक दुकानदारांनी त्याच्यात आंदोलनाची भूमिका घेतली. त्यानंतर अनेक घडामोडी झाल्या. त्या घडामोडी होत असताना माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्याच्यात मध्यस्थी करून मीटिंग बोलावली. मीटिंग बोलून सदरील ज्या सूचना दिल्या की हारप्रसाद शेतकऱ्याच्या हिताचा आहे, ते चालू झालंच पाहिजे, या उद्देशाने अधिकाऱ्याला त्यांनी आदेशही केला होता. त्यानंतर जी कमिटी बसली त्याच्यात ट्रस्टी पण होते. त्या ट्रस्टीचं असं ठरलं की याच्यात आपण एक महिनाभर कमिटी नेमून त्याच्यात काय विषय होता त्याच्यात चर्चा करून फुलं कसे चालू करायचे, कोणत्या पद्धतीचे करायचे, एक कमिटी नेमून आपण ठरवू व त्यामध्ये कलेक्टर साहेब, माननीय सीओ आणि सदर लोकल प्रतिनिधी यांची कमिटी नेमली. कमिटी नेमेला असताना कलेक्टर साहेबांनी वर्षानंतर एक पॉझिटिव्ह निर्णय दिला की हारप्रसाद हे मंदिरात चालू केले पाहिजे. तसेच चार शेतकऱ्यांनी माननीय होन ऍडव्होकेट यांच्या माध्यमातून एक याचिका दाखल केली का फुलं हे शेतकऱ्याच्या पोटापाण्याचा विषय आहे, शिर्डी परिसरातील फुलं हे शेतकऱ्यांचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे आणि शेतकरी हा देशाचा कणा आहे, या महाराष्ट्राचा कणा आहे. त्या उद्देशाने आज माननीय कोर्ट कोर्ट साहेब यांनी जी याचिका टाकली होती त्यामध्ये शेतकऱ्याच्या हिताचं कसं होईल या दृष्टीने संस्थांकडून त्यांनी सी ए एक अभिप्राय मागितला आणि तो चार तारखेपर्यंत अभिप्राय देण्यात सांगितलेला आहे व बारा तारखेला याबाबत पुन्हा सुनावणी आहे. तरी मी माननीय राधाकृष्ण विखे पाटील जे नगर जिल्ह्याचे या तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे त्यांनाही याबाबत मी विनंती करतो की साईबाबा संस्थानचे जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना आपण सदरील ज्या चांगल्या सूचना द्यावा. तसेच मी बाबांनाही प्रार्थना करतो की सदरील जे अधिकारी आहे त्यांना सद्बुद्धी देऊन की याच्या शेतकरी असेल, ओवणीवाले असेल, जे मार्केटील दहा दहा रुपयाचे फुलं विकणारे जे युवक असेल, अशा युवकांना एक चांगल्या पद्धतीचा अभिप्राय देऊन त्यांना न्याय द्यावा, हीच मी साईचरणी प्रार्थना करतो.
कोरोना काळामध्ये देशभरात आणि त्याच धर्तीवर शिर्डीत देखील साईबाबांच्या मंदिरात फुल आणि हारांना बंदी घातलेली होती. परंतु कोविडचा काळ संपल्यानंतर देशभरातील सगळ्या मंदिरांमध्ये इथं पूर्वी फुलं सुरू होते, हार सुरू होते, तिथल्या त्या श्रद्धेशी जोडलेला हा फुलांचा जो विषय आहे तो त्या ठिकाणी सुरू झाला. परंतु शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिरात मात्र फुलं अजूनही बंद आहेत आणि फुलहार मंदिरात सुरू व्हावे या मागणीसाठी आम्ही आमच्यासह अनेक लोक, त्याच्यामध्ये दिगंबर कोते पाटील असतील, अनेक वेगवेगळे समजा सामाजिक कार्यकर्ते होते, संजयजी काळे यांनी देखील या विषयाचा पाठपुरावा केलेला आहे, सुरेश आरणे, आम्ही, त्याच्यानंतर अमोल, आमच्यावर तर तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल केले मंदिरात फुलं सुरू करा म्हणून. तर या मागणीसाठी हा इतका दिवसाचा हा संघर्ष सुरू आहे. आज आम्ही या संदर्भामध्ये सगळे एकत्र आलो की बाबांच्या मंदिरात फुलहार सुरू झाले पाहिजे आणि याची बाबांना प्रार्थना करण्यासाठी आज सगळे एकत्र जमून कालच आम्ही जे राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब हे देखील काल दर्शनाला आलेले असताना त्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि मी, आम्ही चौघांनी बसून याबाबत त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी वडेट्टीवार साहेबांना असं आश्वासन दिलेलं आहे काल की हा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात ही बाब सुरू असल्यामुळे जसाही आमच्याकडे त्याबाबत काही निर्णय येईल तर आम्ही आपल्याला तो कळवतो. मी आजच वडेट्टीवार साहेबांना फोन केलेला आहे की कोर्टात आज काही छोट्याशा घडामोडी झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका ही सन्माननीय हायकोर्टाने घेतलेली आहे असं आमच्या ऐकिवात आलं. असं जर असेल तर आमची खरं म्हणजे बाबांना परत एकदा हात जोडून विनंती आहे की हा विषय या विषयाकडे म्हणजे कोण कशा नजरेने पाहतोय हे मला माहिती नाही, परंतु इथं या दोनशे अडुसष्ट हेक्टर जे क्षेत्र आहे ते शेतकऱ्यांचं याच्यामुळे याच्यामुळे बाधित झालेलं आहे. तिथं फुलांची निर्मिती बंद झालेली आहे, शेतकऱ्यांचा रोजगार त्यामुळे बुडालेला आहे. त्याचबरोबर ओवणी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांचा रोजगार बुडालेला आहे. त्याचबरोबर जे प्रामाणिकपणे फुलं हातावर विकणारे जे तरुण पोरं आहेत ज्यांचा कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु याच्याकडे काही काहींच्या नजरा किंवा काहींचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे की याच्यामध्ये गुन्हेगार, तर आम्ही काल सीओ साहेबांनी हे पण सांगितलेलं आहे की गुन्हेगार म्हणजे जर असे याच्यामध्ये जर असतील कुणी तर आपल्याकडे दोन तीन प्रकारचे पोलीस स्टेशन आहे, आपल्याकडे डीवायएसपी कार्यालय आहे, आपल्याकडे शिर्डी पोलीस स्टेशन आहे, आपल्याकडे ट्रॅफिकचं स्वतंत्र पोलीस स्टेशन आहे, आपल्याकडे संस्थांकडे स्वतंत्र संरक्षण विभाग आहे. गुन्हेगारांना शोधा आणि अशा पद्धतीने भक्तांची अडवणूक किंवा भक्तांची कोणी फसवणूक करणार असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, परंतु त्यांचा दोष नाही. त्याच्यामध्ये ओवणी करणाऱ्या महिला असतील, शेतकरी असतील, जे गोरगरीब मुलं त्यामध्ये पोट भरणारे असतील, तर तुम्ही हे गावाबरोबर किडे रगडणाऱ्या जो जो प्रकार आहे तो थांबवावा अशी काल त्यांना विनंती केलेली आहे. आणि आज बाबांच्या कृपेने काल गुरुवार होता आणि काल बाबांनी ते आमचं म्हणणं ऐकलेलं असावं असं आमचा त्या ठिकाणी समज आहे आणि आमची ती जी भोळी भाबडी भावना आहे ती बाबांनी ऐकून घेतली. आज कोर्टात काहीतरी घडत आहे, चार तारखेला त्यांना काही अभिप्राय त्यांनी संस्थांच्या कमिटीकडे मागितलेला आहे. आम्ही त्या कमिटीला देखील आता आरती सुरू आहे, त्या कमिटीला देखील हात जोडून विनंती आहे की त्या कमिटीने या चांगल्या बाबींचा विचार करावा. एका जी गोष्ट म्हणजे आपण त्याला संकुचित नजरेने न बघता थोडा व्यापक विचार करून त्याकडे बघावं आणि चांगला अभि अभिप्राय आपण सन्मान्य हायकोर्टामध्ये सादर करावा. त्यामध्ये चार तारखेला तो अभिप्राय गेल्यानंतर बारा तारखेला त्यावर सुनावणी होईल आणि जो काही निकाल येईल तो सकारात्मक येईल अशी आमची भावना आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे, मी या ठिकाणी जमलेल्या सगळ्या बांधवांचे, इथं कोण एखादं जर चुकीचं काम करीत असतील तर तुम्ही नव्याण्णव लोकांना त्रास देणे चुकीचं आहे. त्यामुळे फुलहार मंदिरात सुरू झाले पाहिजे ही भावना आहे आणि ते लवकर होईल अशी अपेक्षा आहे. सगळ्यांना खूप धन्यवाद. ओम साईराम.
साईबाबा संस्थांनी फुलहार प्रसाद मंदिरामध्ये नेण्यास बंदी घातलेली होती. त्याच्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी काही फुलहार प्रसाद विक्री करणाऱ्यांनी आम्ही या ठिकाणी साईबाबा संस्थांना आंदोलन केले होते. त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांनी आमच्यावर तीनशे त्रेपन्न हा खोट्या गुन्हा दाखल आमच्यावर केला होता. पण त्याचा संघर्ष आज लढत असताना हे प्रकरण आज सन्माननीय हायकोर्टामध्ये गेलेलं आहे आणि हायकोर्टामध्ये गेलेलं असताना या ठिकाणी आज बऱ्याच वर्षां बऱ्याच दिवसांच्या विश्रांती म्हणजे बऱ्याच वर्षांच्या गोष्टीनंतर आज या ठिकाणी कोर्टाकडून आम्हाला असं कोर्टाचं असं म्हणणं आलेलं आहे, या हारप्रसाद व फुलप्रसाद साईबाबा मंदिरामध्ये चालू व्हावे या गोष्टीवर का त्यांनी या ठिकाणी संमती दर्शवलेली आहे अशी आम्हाला थोडीशी माहिती मिळालेली आहे. पण याच ठिकाणी आम्ही सर्व आज जमून श्री साईबाबांच्या चरणी या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतोय का जो साईबाबा संस्थांना सन्माननीय हायकोर्टाने जो अहवाल मागितला आहे तो अहवाल या ठिकाणी चांगला जाण्यात यावा व या ठिकाणचे जे आपले लोकप्रतिनिधी आहे सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी देखील ह्या गोष्टीमध्ये आपला हात घालून संपूर्ण हजारो शेतकरी आहेत, जो संपूर्ण शेतकऱ्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे या ठिकाणी कुठेतरी चालू झाला पाहिजे. मी प्रहारच्या माध्यमातून अशी विनंती करतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.